नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेचे प्राथमिक व माध्यमिक शाळेचे वार्षिक पारितोषिक व स्नेहसंमेलन संपन्न. जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेचे कोळी समाज विद्यासंकुल मोरा येथे प्राथमिक शाळा व न्यू इंग्लिश स्कूल माध्यमिक शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने पारितोषिक वितरण समारंभ व वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न झाले. कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थ्यांनी ईशस्तवन व स्वागत गीताने केली. प्रास्ताविक मुख्याध्यापक सुधीर मुंबईकर यांनी केले, तर प्राथमिक मुख्याध्यापक साईनाथ गावण यांनी शाळेच्या वार्षिक अहवालाचे वाचन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष रामदास बामा कोळी, माजी मुख्याध्यापक माध्यमिक मोरा यांनी भूषवले. विशेष उपस्थिती प्रीतम जनार्दन म्हात्रे, अध्यक्ष जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्था पनवेल. प्रमुख पाहुणे डॉक्टर प्रशांत गजानन पाटील, माजी चेअरमन उरण प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढी, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र कोळी, ट्रस्टचे सचिव जयवंत मढवी, राजाराम पाटील, किरण सर्जेराव शिंगटे, जयेंद्र कोळी, दिलीप मुंबईकर, परशुराम लक्ष्मण कोळी सर्वांचे पुष्पगुच्छ व शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी रांगोळी प्रदर्शन व विज्ञान प्रदर्शनाचे मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करून विद्यार्थ्यांचा गुणगौरव करून शैक्षणिक व क्रीडा स्पर्धेचे बक्षीस वाटप करण्यात आले. प्रमुख पाहुणे प्रशांत पाटील यांनी मनोगतातून विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले व शिक्षणाचे महत्त्व गोष्टीरूपाने पटवून दिले. तसेच प्रीतम म्हात्रे यांनी आपल्या मनोगतामधून विद्यार्थ्यांना व पालकांना शालेय भौतिक सुविधा व विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसंदर्भात मोलाचे मार्गदर्शन करून परीक्षेत व खेळांमध्ये प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांचे कौतुक केले. रामनाथ कोळी यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाप्रसंगी असलेल्या पाहुण्यांनी शाळेला भरभरून मदत दिली. राजेंद्र घनश्याम कोळी यांनी शाळेतील दहावीच्या विद्यार्थ्यांना एकवीस अपेक्षित प्रश्नसंच दिले. रागगावण कला क्रीडा शैक्षणिक व सामाजिक संस्थेमार्फत शाळेतील दोनशे पन्नास विद्यार्थ्यांना ओळखपत्र, सुप्रिया मुंबईकर यांच्याकडून ॲक्वागार्ड तसेच पाहुण्यांमार्फत सर्व विद्यार्थ्यांना भोजन व्यवस्था करण्यात आली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेचे सुधीर मुंबईकर, साईनाथ गावण, परशुराम कोळी, चंद्रकांत कोळी, अनिल पाटील, सुगेंद्र म्हात्रे, विद्यार्थी प्रतिनिधी नीता झळकी, गौरेश धुळे, मिताली सुतार, रामू विश्वकर्मा तसेच शाळा समिती सदस्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन मनोज म्हात्रे, सत्यवान मर्चंडे, स्वप्नील नागमोती यांनी केले, तर अनिल पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी निलेश म्हात्रेंसह तृप्ती भोईर, पेण.